नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर आता आत्ता दुपार झालेली, मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली, कारण सकाळपासून कामं चालली होती. जे आपल्या नवीन गाया काल आणलेल्या आहेत, तर त्यांना आज इकडं लिंबाखाली जागा करायची होती. मोठं झाड आहे बघा दारात, तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये बघताच तुम्ही. तर इकडं इकडं जागा करायची होती, कारण आता ह्याचा तीन गाई काय अजून आपल्या वेल्या नाहीत, तर आज उद्या वेतीलच, म्हणजे आज झाल्या त्या व्यायला. कधी म्हणजे त्यांची डिलिव्हरी होईल काय सांगता येणार नाही, कारण सकाळी होईल, संध्याकाळी होईल, दुपारी होईल, कधी काय होईल सांगता येत नाही. आणि कोब्यावरती काय होतं माहिती आहे का, गोट्यात बघा आपल्या कोब्यावरती ना गाई शेण म्हणजे मुतारी शेणाचे पडले का नाही की मग घसरते ते, आणि त्याच्यामुळं मग ह्यांना इकडं जागा करण्यात दुपार झाली. इकडं बांधल्या बघा आता मस्त जागा करून तुम्हाला व्यवस्थित बॅक कॅमेऱ्यानं दाखवती. आणि आईचं काय चाललंय तिकडं, आईचं चाललंय आमच्या अप्सरांचं ताजमहल बांधायचं काम, कारण बोक्यानी आणि मुंगसानी एवढा धुमाकूळ घातलाय ना, दोन दिवस झालं. दिवसातून चार चार पाच पाच आपल्या अप्सरा आहे त्या उचलून घेऊन जाते ती, आणि भरपूर दोन दिवसात नुकसान झाली. आज सोडलं नाही तर बघा जाळीतनं. आणि तसेच आपल्या ज्या गायांचे दोन पिल्ल आहेत का नाही, दोन कालवडी कालच्या, ती पण म्हणलं तुम्हाला दाखवत्या, काल काय व्यवस्थित दाखव, तर म्हणलं आज दाखवत्या, त्यांचा आजचा अपडेट द्यावं, कसं काय आहे कसं काय नाही त्या, आणि काय चाललंय त्यांचं नक्की. कारण दोन वेलेल्या आणल्या होत्या, त्यातली काय आपली काल आणल्यावर घरी आजारी पडली, काल सकाळी वेली आणि वेल्यामुळं तिच्या पिशवीला सूज आली, आजारी पडली. सकाळी बघा सलाईन लावलं तिला, दोन बाटल्या इंजेक्शन घेतली. आता तिची तब्येत व्यवस्थित आहे. सकाळी धार पण काढून देत नव्हती, पहिला रू पहिला रू कालवडी तशाच करतात, धार काढून देत नाहीत. तर तिची उशिराने पार बारा साडेबाराला तिचं दूध काढलं, मग नंतर ती गप उभा राहिली उशिराने धार काढल्यावरती, आणि बादली गोट्यात अडकून दिली. आता संध्याकाळी एकत्र करून सगळं दूध घेऊन जायचं. तर चला आता पुढच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवती. आहे तर तिकडं राजमहल बांधून झालेला आहे अप्सरांचा, आणि एवढा वैताग दिला ना बोक्यांनी, दिवसात चार चार पाच पाच कोंबड्या उचलून घेऊन जाते ती. तर चला आता तुम्हाला व्यवस्थित दाखवती. तर का इकडं आता कपडे धुवून टाकले, कारण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे दोन तीन दिवस झालं काय कपडे धुतली नव्हती. आज सगळी कामं केली बघा. इकडे शेळ्या गोट्यात गोटा स्वच्छ करून घेतला, आणि नंतर इकडं ह्या गायांचं बघा पूर्ण असं म्हणजे अं, इकडं अडचण होती, दगड वगैरे होती, कारण पहिला आपण इकडं मुरुम भरलेला. गेल्या वर्षी आपल्या गाया जुन्या गाया होत्या ना, सगळ्या इकडं होत्या असायच्या उन्हाळ्यात, आणि त्याच्यामुळे मुरुम भरला होता पावसाळ्यात. पूर्ण इकडं ना हे असं खडक होता बघा, हे का इकडं टाकीच्या कडेला आहे असं. कारण काय झालं माहितीये का, गेल्या वर्षी पावसाळ्यात पूर्ण मुरुम भरला होता, आणि उन्हाळ्यात आपण इकडं गाया बांधायचो, पण भरपूर दगड असल्यामुळं नंतर बंद केलं. आणि इकडं गोट्यात आपल्या कोब्यावर असायच्या गाया.
तर आता ह्या गायांना म्हणलं की लगी लगी कोब्यावरती नको, कारण कसं होतं मग कोब्यावरती असल्या का नाही असल्या यायला झालेल्या गाया घसरत्यात आणि त्याच्यामुळं मग आपण इकडं जागा केली सकाळपासून. आणि आता सावलीला बघा कशा मस्त बसल्या त्या का नाही आता. आणि इकडं पूर्ण ही सगळं हे करून घेतलं बघा, इकडं ऊसाच्या साईडने बांधाच्या साईडने दाबून घेतलं सगळं. आणि खूप साऱ्या दादांच्या कमेंट होत्या बरं का आपल्याला की गाई तुम्ही इतक्या सगळ्या म्हणजे सगळ्या गायी एकाच ठिकाणी घेतल्यात का, कुठून घेतल्यात? तर आमच्या शेळगावमधूनच घेतल्या ते. आणि आपण जी गाई हे घेतल्यात ना सगळ्या एकाच व्यापाऱ्यापासून म्हणजे एकाच माणसापासून व्यापाऱ्यापासून घेतलेल्या आहेत त्या. आणि इकडं आईचं चाललंय बघा आमच्या अप्सरांचं छत बांधायचं. काय झालंय, डोबळं पडलं होतं त्याचं आणि त्याच्यामुळं त्यातनं ना मुंगास रात्रीचं पण बोका ही आत उतरायची. आणि आज बघा बघा सोडलीच नाही ती, सगळीच कोंडून ठेवल्या त्या, एक पण कोंबडी मोकळ्या सोडली नाही, कारण लईच बोक्याने वैताग दिलाय. बोका काय करतोय, दिसली कोंबडी उचलून. तर बघा आता दोन चार दिवस तर सोडायचे नाहीत, जेणेकरून जो बोका येतोय ना तर त्याने निघून यायचा म्हणून. आणि आता इकडून वरनं पण पॅक करून घेतले आणि बाकीच्या इकडं पण जाळीत ठेवले ते. तर आईनं बरंच वेळ झाला आहे आपाती बरं का ह्याला. तर आता सगळं ओके केलंय. आणि कसं आहे जे म्हणजे आपण सगळे एकाच माणसापासून आणि व्यापाऱ्यापासूनच गाई आणलेल्या आहेत, कारण पहिल्या पण आणल्या होत्या. म्हणजे आपण जसं गाया करतोय ना तसं कधी गाय घ्यायच्या झाल्या ना नवीन तर त्याच माणसापासून आणतो. आणि खरंच चांगल्या गायी असतात त्यांच्याकडं, ते काय असं म्हणजे हे करत नाहीत, गॅरंटीच्या गायी असतात चांगल्या. तर ह्याच्या अगोदरच्या पण आपल्या त्यांच्याकडल्याच होत्या, ह्या पण सगळ्या त्यांच्याकडल्या आहेत. अजून आपल्या तीन गायी राहिल्यात आणायच्या, सात गायी म्हणजे वन टाइम सात आणायच्या होत्या, पण हा दोन दोन राहते आता, कारण वन टाइम आपल्याला सात आणायच्या होत्या, पण ज्या बाकीच्या गायी होत्या ना त्या काय आपल्याला पटल्या नाहीत. तर आता ते दोन तीन दिवसात आणखी येतेल्या. आणि बऱ्याच आपल्या शेतकरी भाऊ बहिणींचं असं म्हणणं असतं की दुग्ध व्यवसायात परवडत नाही, दुग्ध व्यवसायात काहीच राहत नाही शिल्लक. पण असं काय नसतं, ज्यावेळेस आपल्या जनावरांना घरचं खाद्य असेल का नाही, म्हणजे वैरण घरची असेल ना, तर नक्कीच आपल्याला दूध व्यवसाय परवडतो. कारण कालचा आनंद माझ्या चेहऱ्यावरचा. तर कसं आहे, दुग्ध व्यवसायात परवडतं आणि आपल्याला फायदा पण राहतो बरं का त्याच्यात. फक्त कष्ट भरपूर आहे, कष्ट त्यात एवढं करावं लागतं का नाही की तिथं कटाळा करून जमत नाही. आणि ज्यांना कोणाला नवीन आपल्या भावांना बहिणींना करायचं असेल ना दुग्ध व्यवसाय तर आवश्यक करा.
पण त्यासाठी सुरुवात सर्वात अगोदर तुमच्या जनावरांना चारा जो आहे तो घरचा पाहिजे, जेणेकरून टप्पा राहिला पाहिजे. एक महिन्यात म्हणजे साधारणतः दोन महिन्याचा टप्पा, दीड महिन्याचा, महिन्याचा असा टप्पा राहिला पाहिजे, जेणेकरून जो आपल्याला चारा त्यांना लागणार आहे तो विकत आणणे भानगड करायचं नाही. कारण ज्यावेळेस आपण विकत चारा आणतो ना त्यावेळेस पूर्णपणे लॉसमध्ये जातो, आपल्याला काहीच उरत नाही. कारण पेंड विकत त्यांचं म्हणजे मी काय म्हणतात त्याला मिनरल मिक्सचर आणि पिंडीचं शिवाय अनेक वैरणीचं पूर्णपणे जर विकतचं असेल ना तर मग काहीच उरत नाही. तर त्यासाठी चारा घरचा पाहिजे. होता होईन एवढं जास्त बाहेरचं खाद्य कमी चारायचं, म्हणजेच की पेंड पेंडी पेंड जरी आपण भरपूर ठेवली ना तरी जेवढं दूध द्यायचं ना तेवढं जनावरं दूध देतात. तर पेंड पण मापात ठेवली ठेवली पाहिजे. आणि जो चारा घरचा, जेणेकरून मका मका कसं किराळ्यात येणारी हिरवी मका एकदम चिकात भरलेली, तर कसं म्हणजे पूर्ण मकाचा एवढी भारी असते ना मका, कारण चिकात आलेली मका जेणेकरून म्हणजे काय दुधाला पण त्याने वाढतात. तर सतत म्हणजे हिरव्या चाऱ्यामध्ये ना मका राहिली पाहिजे. सुपर नेपियर थोडंसं त्यात मिक्स करायचं, कारण कसं आहे काय म्हणतात त्याला चारा पुरवण्यासाठी, कारण सुपर नेपियरने पण दूध निघत नाही बरं का, जास्त दूध येत नाही गायांना. त्याच्यामुळं होता होईन एवढं कमी घ्यायचं आणि ऊस त्याच्यामध्ये थोडाफार मिक्स करायचा, कारण त्याने फॅट डिग्री जी असते ती गोड सा ऊस गोड असल्यामुळं फॅट डिग्री चांगली बसती आणि त्याच्यामुळं थोडासा त्यात ऊस पण मिक्स करायचा. तर आपली गाय आजारी पडली बघा आणल्यावरती, तर तिच्या पिशवीवर सूज आली. तर मस्त आता सकाळी व्यवस्थित ट्रीटमेंट घेतलेले, तर आता काय नाही, आता व्यवस्थित झाली आहे. आणि ह्यांचं लाईव्ह मिल्किंग पण आता ह्या दोन तीन गेल्या का नाही तर ह्यांचं पूर्ण सगळ्या गायांचं ना एक एक गायचं लाईव्ह मिल्किंग पण मी दाखवणार आहे की म्हणजे एक एक गाय किती दूध देते, कारण आपण गॅरंटीनंच आणलेल्या आहेत, वीसच्या पूर्ण चालणाऱ्या. तर आता बघू, आत्ताशी सुरुवात झालेली कालपासून, तर दोन तीन दिवसात कळेल किती दुधाला वाढतात किती नाही, आणि तुम्हाला पण लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडेल का तुम्हाला बघायला लाईव्ह मिल्किंग आपल्या नवीन गायांचं, तर मला नक्की कमेंट करा पटापट. आणि सगळ्यांनी खूप कालच्या व्हिडिओला सगळ्यांना म्हणजे सगळ्यांच्या छान कमेंट आल्यात बरं का, सगळ्यांना आपल्या गाया आवडल्या. आणि काय म्हणतात ना तर सगळ्यांना गाया आवडल्या, मनापासून धन्यवाद सगळ्यांचं. सगळ्यांनी मस्त कमेंट केल्या, असंच कमेंट करत राहावा, कारण कसं होतं की पुढं व्हिडिओ बनवाय पण खूप असा उत्साह येतो आणि भारी वाटतं की चला आपण काहीतरी बनवतोय आणि ती आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवडतंय आणि खूप छान सगळेजणी सपोर्ट करतायत.
तर कसं आहे, अवश्य जरी कुणाला जर दूध व्यवसाय करायचा असेल ना तर अजिबात ऐकू तुम्ही एखाद्याला विचारायला गेला ना स्पष्ट डायरेक्ट म्हणणार आहेत की दूध व्यवसाय करू नका, परवडत नाही. तर असंही कुणाचंही ऐकू नका, स्वतः अनुभव घ्या, स्वतः ह्याच्यामध्ये उतरा आपल्या शेतकरी भावांनी. आणि कसं आहे, शेतीसाठी दुग्ध व्यवसाय हा जोडधंदा असलाच पाहिजे आणि शेळीपालन असलं पाहिजे, कुक्कुटपालन असलं पाहिजे. पूर्ण म्हणजे जेवढा शेतकऱ्यांना जोडधंदा लागतो ना तेवढा हा केलाच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी, तेव्हा कुठं शेतकरी सुखी होणार आहे आणि आनंदी राहणार आहे. तर कशा वाटतात त्या आपल्या अप्सरा? आज आता वेगळ्या वाटायला लागल्या, कारण काल एवढ्या नटवलेल्या, एवढ्या सजवलेल्या त्यांना, आणि आज मात्र सगळं त्यांनी काढून नेलेलं आहे फक्त आपलं. तर तिचा फक्त कंडा ठेवलेला आहे बघा. काल त्यांनी काय झालं की ती गाय सगळ्यात खूप सगळ्यांना खूप आवडली आणि ती पहिलं रोज कालवड आहे, त्याच्यामुळं तिचा कंडा आम्ही काल दिला नाही त्यांना. मस्त कंडा, दोन कंड तिच्या गळ्यात ठेवलं आणि तिचं नाव ठेवलंय आपण मनी. तर आता मी सगळ्या गायांची नावं सांगणार आहे तुम्हाला. कोणाकोणाला आपल्या गायांची नावं आवडतात नक्की कमेंट करा मला, कारण मी म्हणजे नवीन गाया सगळ्या कधी पण आणायचं झाले ना, आमच्या सग सर जेवढ्या गाया त्या पलीकडच्या गोट्यात पण आहेत, सगळ्या गायांची आम्ही नावं ठेवलेली आहेत ती, आणि त्याच नावाने आम्ही त्यांना बोलवतो आणि त्यांना कळतं पण हळूहळू सवय लागली का नाही मग त्यांना कळतं की आपलंच नाव आहे म्हणून. तर आता हिथनं सुरुवात करते. तर हिचं नाव ठेवलेलं आहे आपण ईश्वरी आणि हिचं नाव ठेवलंय मी चंदा, कारण आपल्याकडे होती एक कालवड चंदा नावाची, ती आपण माग विकली, काही अडचणींमुळे विकावी लागली तिला. आणि तिचं नाव ठेवलंय मनी आणि हिचं नाव ठेवलंय काली, कारण ती पूर्ण काळी म्हणून तिचं नाव ठेवलंय काली. आणि पलीकडची जी बसलेली आहे तिचं नाव ठेवलंय आपण अं, राधा. तर अशी आपल्या पाची गायांची नाव आहे ती. तर तुम्हाला कशी वाटतात नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तर आज वेगळे वाटायला लागले का नाही, कारण आता पूर्ण नटवलेलं सगळं त्यांचं हे झालंय. आणि कशी वाटली आपल्या सगळ्या गायांची नावं नक्की कमेंट करा. आणि कसं असतं का शेतकरी दादांनो ताईंनो की म्हणजेच कोणताही व्यवसाय करायचा असेल ना तर खुल्या मनाने आणि आनंदाने केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या व्यवसायात ना म्हणजे दुःख वाटणार नाही. आणि कसं असतं, फायदा तोटा होत राहतो, त्याच्यामुळं एवढं काय डोक्यात घ्यायचं नाही. कारण कोणतंही काम करायचं असेल ना तर त्याच्यात आधी तोटा असतो, नंतर फायदा असतो.
त्याच्यामुळे एवढं म्हणजे हे व्हायचं नाही, घाबरायचं नाही, भ्यायचं नाही, बिंदासपणे जे डोक्यात असेल तो व्यवसाय करायचा. आता तुम्ही पाहिलंच का नाही, आपण जी ही गाय आणली, कारण त्यांच्या घरी म्हणजे ज्या ज्यांच्या घरून आणली आपण, ज्या व्यापाऱ्यांच्या, तिथं गाय वेली आणि गाय घरी आली की आपली आजारी पडली. मग आता का आज सकाळीच तिला आणल्या आणल्यास कमीत कमी दीड हजार रुपये खर्च झाला. पण असं नसतंय की प्रत्येकच गोष्ट आपल्या फायद्याची असती, त्यात थोडाफार तोटाही सहन करावा लागतो. आणि कसं आहे, कोणताही व्यवसाय करायचं झालं ना तर पहिलं धाडस करायचं आणि नंतरच हे करायचं. तर आता त्यांची छोटी पिल्लं आहे ती पण तुम्हाला दाखवते दोघीची, किती मस्त आहे ती, किती गोजीरवाणी आहे. तर चला आता तिकडे जाऊ. आणि इकडे आपली पुट्टी बघा. आता इकडं <coughs> सकाळपासून हा गोटा पण पूर्ण स्वच्छ करून घेतला. आणि इकडं बसल्यात आपली काळू बाळू. तर ही आहे काळू आणि ती आहे बाळू. तर दोघींची नावं ठेवल्यात काळू बाळू. दोन्ही पण कालवडी आहेत. सुरुवातीलाच म्हणजे आपण नवीन गायांना दोघीला पण कालवडी झाल्यात. आता काय माहित नाही तिघीला काय होतंय. आणि लवकरच अजून आपले येतील दोन तीन तरी गाया येतील अजून. आणि इकडे बघा ह्यांचा कसा आराम चाललाय. ह्या आगाव येत्यालय, तर ह्या जुन्या झाल्यात आणि इतक्या आगाव येत्या. खायचं प्यायचं मस्त आराम करायचा. आणि कसे आहेत बघितलं का, काही इकडं इकडली झाडं राहिली करायची करून घ्यायची. आता जवळजवळ चार वाजत आलेले आहे. तर वहिनी दादा गेल्यात आता वैरणीला, वैरण रानात घेऊन यायचंय. आणि ह्यांचा इकडं चाललाय बघा हो काय आराम कसं काय. तर आता ह्यांना बाहेर घ्यायचं खायला. आता ह्यांना सुरुवातच करायची बघा. आता चार वाजले, आता सुरुवातच झाली. आणि अजून पण आपण गाई घेणार आहोत. तर तुम्ही पण घ्या, तुम्ही पण व्यवसाय हात चालू करा, म्हणजे कोणताही करा. मी म्हणत नाही की गायांचाच करा, कोणताही करा, पण करा. कारण आपल्या शेतकऱ्यांना त्याशिवाय ना जोडधंदा असल्याशिवाय हे नाही. तर असू द्या, चला वेळ बघा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर आता मी इथंच थांबवते व्हिडिओ. व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलेला आहे.